माझी एक कविता आहे, कधी लागेल तुला गोडी अभ्यासाची. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया कधी लागेल तुला गोडी अभ्यासाची एक कविता. कधी लागेल तुला गोडी अभ्यासाची, शहाणपण नाही, समज नाही, कोणते ध्येय नाही, स्वतःच्या जीवनाची पर्वा नाही. होळी होईल तुझ्या अस्तित्वाची, होळी होईल तुझ्या अस्तित्वाची. कधी पेटेल ज्योत तुझ्या कर्तृत्वाची, कधी पेटेल ज्योत तुझ्या कर्तृत्वाची. कधी लागेल तुला गोडी अभ्यासाची, कधी लागेल तुला गोडी अभ्यासाची. कष्ट नको, कोणताही त्रास नको, आयते पाहिजे सर्व, कोणतीही कटकट नको. कष्ट नको, कोणताही त्रास नको, आयते पाहिजे सर्व, कोणतीही कटकट नको. कशी भेटेल पोळी सुखाची, कशी भेटेल पोळी सुखाची. कधी लागेल तुला गोडी अभ्यासाची, कधी लागेल तुला गोडी अभ्यासाची. आवड नाही, गोडी नाही, जिद्द नाही, चिकाटी नाही. आवड नाही, गोडी नाही, जिद्द नाही, चिकाटी नाही. मुलखाचा आळस फार, कशी होईल प्रगती तुझ्या जीवनाची, कशी होईल प्रगती तुझ्या जीवनाची. कधी लागेल तुला गोडी अभ्यासाची, कधी लागेल तुला गोडी अभ्यासाची. सहनशीलता नको, संयम नको, सहनशीलता नको, संयम नको, इच्छा नको, तयारी नको, आवड फार निष्काळजीपणाची. कधी उजळेल सकाळ तुझ्या शहाणपणाची, कधी उजळेल सकाळ तुझ्या शहाणपणाची. कधी लागेल तुला गोडी अभ्यासाची, कधी लागेल तुला गोडी अभ्यासाची. आत्मविश्वास नाही, माणुसकी नाही, तळमळ नाही. आत्मविश्वास नाही, माणुसकी नाही, तळमळ नाही, भविष्याची चिंता नाही. प्रगतीची लाट येईल संकटाची, कधी चव कळेल तुला कष्टाची, कधी चव कळेल तुला कष्टाची. कधी लागेल तुला गोडी अभ्यासाची, कधी लागेल तुला गोडी अभ्यासाची. अभ्यास नको, वाचन नको, लिखाण नको. अभ्यास नको, वाचन नको, लिखाण नको, कुठलीही तयारी नको. कशी पायरी चढशील तू यशाची, कशी पायरी चढशील तू यशाची. कधी लागेल तुला गोडी अभ्यासाची, कधी लागेल तुला गोडी अभ्यासाची. शिक्षकाचे ऐकायचे नाही, मायबापाचे ऐकायचे नाही, शिक्षकाचे ऐकायचे नाही, मायबापाचे ऐकायचे नाही, संस्कार ठेवायचे नाही. येईल पाळी तुला नरकमय जीवनाची, येईल पाळी तुला नरकमय जीवनाची. कधी कळेल तुला महती जीवनाची, कधी कळेल तुला महती जीवनाची. कधी लागेल तुला गोडी अभ्यासाची, कधी लागेल तुला गोडी अभ्यासाची.
देवा तार त्यांना, मार्गदर्शन कर त्यांना, देवा तार त्यांना, मार्गदर्शन कर त्यांना, योग्य दिशा दाखव त्यांना, नसता होळी होईल त्यांच्या जीवनाची, नसता होळी होईल त्यांच्या जीवनाची. कधी लागेल तुला गोडी अभ्यासाची. शहाणपण नाही, समज नाही, कोणतेही ध्येय नाही, स्वतःच्या जीवनाची पर्वा नाही, होळी होईल तुझ्या अस्तित्वाची. कधी पेटेल ज्योत तुझ्या कर्तृत्वाची, कधी पेटेल ज्योत तुझ्या कर्तृत्वाची. कधी लागेल तुला गोडी अभ्यासाची, कधी लागेल गोडी तुला अभ्यासाची. अशा प्रकारे माझी छोटीशी कविता होती. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.